फायदा धार्मिक वादातून घेतला जातो, धर्माच्या नावाखाली लोकांना विभाजन केलं जातं. ते ज्यावेळा लोकांना कळेल त्यावेळा क्रांती 100% होईल, पण ती लोकशाहीची क्रांती असं मला वाटतं.
आपल्या या सर्व ज्या काय क्रांती होत आहेत सभोवताली, याचा परिणाम आपल्या देशावर काय होऊ शकतो?
होतो ना. असं आहे की अर्थव्यवस्था आणि आपल्या आपल्या असलेले आर्थिक धोरणं, व्यावसायिक धोरणं याचे परिणाम आता आपण काय सांगितलं, नेपाळला कोणी आता जाऊ नका, म्हणजे याचा परिणाम आपोआप आजूबाजूला होतो. आता युक्रेन रशियाचं युद्ध असेल, त्याचबरोबर अनेक राष्ट्रांची युद्ध आहे, त्याचे परिणाम अर्थव्यवस्थेवर आपल्या होतं ना, सगळ्यांचे लिंकअप आहेत. आता जर आपल्याला पेट्रोल, डिझेल, कच्चे तेल वगैरे तिथून आणायचे, आता आम्ही रशियाकडून कच्चे तेल मिळत आहे म्हणून अमेरिकेला लागले, अनेक विषय आहेत त्याला गांभीर्य आहेत त्याच्या नाही मला माहित नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण काही फॉर्म्युला वगैरे ठरलेला आहे का आता जागा वाटपासंदर्भात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाविकास आघाडी म्हणून आमचे नेते राजेंद्र शिंगणे साहेब असतील, शिवसेनेचे नेते आणि काँग्रेस वगैरे या सगळ्यांची बैठका सुरू आहेत. स्थानिक पातळीवर त्या बैठका आम्ही करण्याच्या बाबतीमधल्या सूचना केलेल्या, निर्णय त्यांनी स्थानिक पातळीवर घ्यावं. स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही ताकदीने लढवणार.
आघाडीमध्ये मोठा पक्ष कोणता आहे? म्हणजे
ते आता येणारा काळ सांगा. आमच्या आता आघाडीचं टिकून द्या. आमचा तुम्ही मोठा पक्ष म्हणता ना, आमच्याच बिघाडी करू नका.
साहेब, मुंबईमध्ये मराठा आंदोलकांची गर्दी लक्षात घेता हायकोर्टाने टिप्पणी केली की आंदोलकांना वाशीतून मुंबईमध्ये पाठवू नका, दक्षिण मुंबईमध्ये. हाच नियम आता कुंभमेळा होणार आहे पुढच्या वर्षी, तिथे लागू होईल का?
तो नाशिकला होणार आहे.
मग गर्दीचा
मुंबईला पूर्वी कोर्टाचा एक निर्णय असा आहे की आझाद मैदानावर जे काही आंदोलन होतात त्यांनी 9 ते 5 याबद्दल आंदोलन करावं असा नियम आहे. त्याला अपवाद फक्त मराठा आंदोलनाच्या माध्यमात जरांगे पाटलांनी केलेलं आंदोलन अपवाद ठरला. मुंबईला कोंडी झाल्यानंतर कोर्टाने त्याप्रमाणे मुंबईची अर्थव्यवस्था थांबू नये अशा प्रकारचा निर्णय घेतला. योग्य वेळी सरकारच्या वतीने तो मार्ग निघाला म्हणून ही कोंडी फुटली. नवी मुंबईला त्यांनी किंवा खारघरला आंदोलन करावं अशा प्रकारचा कोर्टाने सूचना केली होती खारघरला, परंतु कोंडी फुटल्यामुळे तो विषय आता संपलेला आहे. पुढे आता कोण आंदोलन करेल तेव्हा कोर्ट काय निर्णय घेईल, सरकार काय निर्णय घेईल त्यावेळेस बघूया. आता ते डोनाल्ड ट्रम्प आणि मोदीचं मी कसं सांगू? आता मला एकच कळतंय की या असलेल्या जागतिक वारवर, हा नुसता वार जागतिक वार व्यापार याचे परिणाम आता आपल्याकडे टेरिफ लावला, 50%च्या वरती लावलेला टेरिफ आहे. याचे परिणाम आम्हाला काय होणार आहे, देशाच्या अर्थव्यवस्थेवर काय होणार आहे, सामान्य लोकांच्या असलेल्या व्यवसायावर काय होणार आहे, ह्याचा विचार खरं करणं गरजेचं आहे. आम्ही काय करतोय, एक मित्र सोडला म्हणून दुसरा मित्र जोडण्याचा प्रयत्न करतोय, परंतु इनबॅलन्सिंगपणा जो होतोय त्याचे परिणाम 100% शेवटच्या क्षणापर्यंत होतात. खरं म्हटलं तर काँग्रेसच्या राज्यामध्ये आपण सांगतो की मनमोहन सिंग होते, नरसिंहराव होते, पण त्यावेळेला सगळ्या राष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचा दबदबा भारताचा होता. तो समतोलपणा त्यावेळेला टिकवला गेला होता. आज दुर्दैवाने महत्वाकांक्षी असलेल्या विचारातून हा टिकवला जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि याच्यामुळे त्याचा फटका हा सामान्य जनतेला होऊ नये याची काळजी सरकारने घेणं गरजेचं आहे. केंद्र सरकारने पर्याय काढायचा झाला तर पर्यायाच्या माध्यमातून जी अडचण होते त्याच्यावर निश्चितपणाने निर्णय घेणं गरजेचं आहे.
जे आहे हे देवेंद्र फडणवीसांनी केलं असा पुनरुच्चार विजय पांढरे यांनी केला. विजय पांढरे तत्कालीन मुख्य अभियंता होते.
त्यावेळेला जे आरोप प्रत्यारोप झाले त्याच्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा आरोप केले होते. पांढरे साहेबांनी परत ते केले असेल. सरकार त्यांचं आहे, त्यांनी उत्तर द्यावं आणि देवेंद्र फडणवीसांनी त्याच्या बाबतीमध्ये काय निर्णय घ्यायचा तो घ्यावा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
रामदास आठवले म्हणतात की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र.
भास्कर जाधव म्हणतात.